राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे येथील भूमी टॉवरमध्ये प्रजासत्ताक दिन सुंदर आयोजन करत सकाळी 9:30 वाजता रायगड मेडिकल असोसिएशनचे चेअरमन माजी नगरसेवक अरुणकुमार भगत यांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न झाले. पनवेल महापालिकेचे डेप्युटी कमिशनर बाबासाहेब राजले यांच्या हस्ते माणदेशी स्टॉलधारक महिलांना व्यावसायिक पाठबळ देत प्रजासत्ताक दिनी स्टॉलचे आयोजन केले. उद्घाटन करण्यात आले व वृक्षारोपणही करण्यात आले. SBI bank Kamothe ब्रँचचे असिस्टंट मॅनेजरकडून सायबर क्राईमबाबत जनजागृती करत SBIच्या विविध गुंतवणूक बाबतीत माहिती देण्यात आली. एअरटेलच्या माध्यमातूनही रहिवाशांना एअरटेलच्या प्लॅनची माहिती देण्यात आली. कामोठे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम यांनी सोसायटीतील रहिवाशांना सुरक्षिततेबाबत, मुलांची काळजी कशाप्रकारे घ्यावी याबाबतचे मार्गदर्शन केले. सोसायटी रहिवाशांनी विविध खेळण्याचे स्टॉल लावत सर्वांनी खेळाचा आनंद घेतला. मुलांना कलागुणांना वाव देत चित्रकलेचे आयोजन मुलामुलींनी, महिलांनी देशभक्ती गीते गात प्रजासत्ताक दिनी देशभक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन भूमी टॉवरमध्ये एकता, सामाजिक ऐक्य नेहमीच पाहावया मिळते, असे सर्व प्रमुख पाहुण्यांनी प्रतिक्रिया देऊन भूमी टॉवरमधील रहिवाशांचे कौतुक केले. भूमी टॉवरचे अध्यक्ष कारभारी गायकवाड, सेक्रेटरी विलास काळंगे, खजिनदार सुब्रमण्यम, कमिटी सदस्य राजन झा, विनय केडिया, शेट्टी अय्यर तसेच महिला कल्चर कमिटी भावना सरदेसाई, सुषमा काळंगे, अनिता साळवी, अपर्णा सुब्रमण्यम, तुहिना मुखर्जी यांच्या नियोजनातून व सोसायटीतील सर्व रहिवासी कुटुंबांच्या सहयोगातून व भावना सरदेसाई यांच्या सूत्रसंचालनातून प्रजासत्ताक दिन सुंदर आयोजनात उल्लेखनीय संपन्न झाला.
तिरंगा प्यारा, पर्वत फूलों सीमा पर वीरों ने प्राण गवाया. मुझे याद उन्हें भी कर लो, मुझे याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर न आए, जो लौट के घर न आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद की सेना.
Very good, very good.
गुलसितां हमारा हमारा सारे जहां से अच्छा, हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का, वो संतरी हमारा, वो पासबां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत जोडलेले आहे अरुणजी भगतजी. आपण आज भूमी टॉवरमध्ये झेंडावंदनासाठी उपस्थित झालात का? या ठिकाणची विविधता, एकता याविषयी आपण बोललात. इथली जनता मिळून मिसळून या ठिकाणी राहते आणि एक कार्यक्षम सोसायटी म्हणून कामोठ्या तिचं नावलौकिक आहे. काय भावना व्यक्त कराल आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त, काय जनतेला शुभेच्छा द्याल?
प्रथमतः प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथे भूमी टॉवरमध्ये नेहमीच कार्यक्रम आयोजित केले जातात आणि ह्याच नुसत्या कार्यक्रमाला नाही तर सामाजिक उपक्रमात देखील ते मनापासून भाग घेत असतात. कारण मी मागं बघितलं, या आपल्या भूमी सोसायटीच्या पलीकडचा जो एरिया बघितला तर तिथं सगळी घाण वगैरे पसरलेली असे. पण ह्या मंडळींनी इथल्या ठरवलं की प्रत्येकजण बोलतो झाडे लावा, झाडे लावा, पण झाडे जगवा हे ज्वलंत उदाहरण जर बघायचं असेल तर भूमी टॉवरच्या बाजूला या, किती वनराई चांगली तिथं हिरवी गार झालेली आहे. त्याचं सगळं श्रेय या भूमी टॉवरच्या मंडळींना जातं, कारण त्यांनी 300 झाडं लावली आणि विशेष म्हणजे त्यांची जोपासना करून आता मला वाटतं 4 वर्ष झाली, चांगली मोठी झाडं झालेली आहेत. म्हणजे इथं वनराई एक तयार झाली. काय म्हणजेच जरी आपली भाषा, प्रांत, धर्म वेगळा असेल तरी विविधतेतील एकता कशी असावी ती भूमी टॉवरमध्ये येऊन नक्कीच पाहायला मिळेल. आताच कलंगे साहेबांनी एक समस्या मांडली की आमच्या पाण्याचा प्रश्न. खरं तर आपल्याला 410 कोटीची अमृत योजना महापालिकेसाठी कोविडच्या पूर्वी झाली होती, पण नंतर कोविड आला, दुर्दैवानं कोविड आला आणि त्याच्यानंतर ते सगळेच एस्टिमेट वाढगळलं, म्हणजे किमती भरपूर वाढल्या. त्याच्यामुळे ते कॉन्ट्रॅक्टरला परत ते काम जास्त किंमत देऊन ते वाढवण्यात आलं आणि त्याचं आता सगळं काम म्हणजे सगळ्या ठिकाणी जवळजवळ 110 MLD आपल्याला त्या योजनेतून आपल्याला पाणी मिळणार. आणि कामोठ्याला दुसरं दुर्दैव असं होतं की नवी मुंबई महानगरपालिकेतून फक्त आपल्याला पाणी पुरवठा होतो, बाकी ठिकाणी दोन दोन म्हणजे अल्टरनेट सप्लाय आहे आणि कामोठ्याला दुर्दैवाने एकच सप्लाय होता. त्यामुळं जे नवी मुंबईचा सप्लाय असेल त्याच्यावर आपल्याला अवलंबून राहत होतो. पण ह्यावेळी आता आता तुम्ही पाहिलं असेल की मेन रोडपासून एक आता पाईपलाईन, सगळ्याच पाईपलाईन आता नवीन टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. मी असं आश्वासन नाही देत, पण लवकरच ते काम पूर्णत्वास येईल आणि कामोठ्याचंच नव्हे तर पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रातील जो जो पाण्याचा प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा, तो नक्कीच सुटेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या सोसायटीकडं जर बघितलं तर ही सोसायटी गुणात्मकदृष्ट्या तर आहेतच, पण इतरांचं भलं व्हावं या दृष्टीने त्यांची वाटचाल असते. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त माणदेशी च्या ज्या महिला सदस्य आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्या एक उन्नती व्हावी, त्यांना एक आधार मिळावा म्हणून त्यांच्या स्टॉलचं आयोजन केलं. एक व्यावसायिक पाठबळ देण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय सांगाल त्या अनुषंगाने?
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं की या सोसायटीचं नुसतं स्वतःपुरतं बघत नाही तर सामाजिक कामही त्याच्यात ते हिरिरीनं भाग घेत असतात. दरवर्षीच ते या माणदेशी महिला भगिनी आहेत त्यांचा स्टॉल वगैरे लावतात. कुठलंही काम असेल, म्हणजे हेच नाही तर दरवर्षी का बाकी कुठेही मदत लागली तरीही मंडळी नेहमीच हजर असते. त्यामुळं मी तेच म्हणालो की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशी ही भूमी टॉवर सोसायटी. आणि मला अतिशय अभिमान आहे की ती माझ्या प्रभागमध्ये येते, त्याच्यामुळं मला तो अजून आनंद होतो आहे.
आपल्यासोबत जोडलेले आहेत विलासजी, काय सांगाल आपल्या सराला हे आज जे प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत, कशा प्रकारचं आपल्या भूमी टावरच्या पाठीमागे त्यांचं पाठबळ असतं आणि नेहमीच सहकार्याची भावना आपण मनोगतातून व्यक्त केली, काय सांगाल त्यांच्या?
हे आमचे लाडके आणि लोकप्रिय नेते आहेत. माननीय सभापती साहेब डॉक्टर अरुण कुमारजी भगत यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य लागलेलं असतं. कोणत्याही गोष्टीमध्ये रात्री 12 वाजू द्या, सकाळी 7 वाजू द्या, यांच्याकडून आम्हाला संपूर्ण वेळ सहकार्य मिळत असतं. आणि छोट्या मोठ्या गोष्टीसाठी हॉस्पिटलचा समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, या सोसायटीमध्ये अजून काही समस्या असू द्या, कोणते सार्वजनिक उपक्रम करण्यासाठी साहेबांचा आम्हाला हातभार लागत असतो. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आमच्याकडून सर्व सोसायटीतर्फे शुभेच्छा. तसेच आता सध्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य नोंदणीचा जो कार्यक्रम चालू झालेला आहे, माझ्या सोसायटीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ 100% लोकांचं एक सदस्यकरण झालेलं आहे. तरी ह्या अजूनही उपक्रम चालू आहे. 31 तारखेपर्यंत आम्ही ह्या सरांच्या पाठीमागे उभा आहोत. तर आमच्या ज्या छोट्या मोठ्या ज्या समस्या असेल त्यांनी भविष्यात सोडवाव्या हीच यांना आमच्याकडून एक विनंती आहे.
व्यवसाय क्षेत्रात अग्रेसर असलेलं व्यक्तिमत्व आणि आज प्रजासत्ताक दिनी आपल्या सोसायटीच्या ह्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थिती दर्शवणाऱ्या आज आपण जनतेला कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि आपल्या सोसायटी धारकाच्या ह्या ज्या विविध उपक्रमांना नेहमीच आपण सदस्यता आपला हातभार असतो आणि सोसायटीचे सदस्य उपस्थित असतात, काय आज शुभेच्छा द्याल?
पहिलं तर भूमी टॉवरमधील सगळ्या रहिवाशांचं मी अभिनंदन करतो की त्यांच्या सहकार्यावरच आमची सोसायटी आणि उपक्रम चालू असतो. त्यानंतर मी दुसरे धन्यवाद देईल सभापतीजी अरुण कुमारजी भगत यांना की त्यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला मिळतं आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला ते उपस्थित असतात. त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन आमच्यासाठी ते धावत येतात आणि कधीही फोन करा, आमचे कलंगे असो किंवा दुसरे मेंबर असो, त्यांच्याकडनं आम्हाला कधी असं झालं नाही की बाबा त्यांनी रिफ्यूज केलं किंवा नाकारलं, असं नाही. ते 5-10 मिनटात फोन करून पुन्हा हजर होतात. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे प्रमुख पाहुणे हे वेळोवेळी सतोदित या सोसायटीच्या कामी येतात, हेच आजचं त्यांचं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्यांच्या वतीनं जनतेला शुभेच्छा देण्यात आल्या आहे. प्रजासत्ताक दिनाचा हा सोसायटीच्या सर्व सदस्यांना जनतेला शुभेच्छा मिळालेल्या आहेत. कामोठे येथे भूमी टॉवरमध्ये माणदेशी बचत गटांच्या स्टॉलचं या ठिकाणी व्यवसायाला उत्तेजन देण्यासाठी त्यांचं एक स्टॉलचं उद्घाटन असेल किंवा वृक्षारोपण असेल, महानगरपालिकेचे डेप्युटी कमिशनर बाबासाहेब रांजळे यांच्या हस्ते या ठिकाणी आज छान प्रजासत्ताक दिनी उपक्रम राबवण्यात आले. साहेब, काय सांगाल, भूमी टॉवर हे वेळोवेळी विविध संकल्पना घेऊन सामाजिक कार्यात अग्रेसर असतं आणि सगळे रहिवासी या ठिकाणी जातीभेद न मानता एकतेने गुण्यागोविंदाने नांदत असतात. आज प्रजासत्ताक दिनी आपण प्रमुख पाहुणे त्यांना लाभलेले आहात. आज प्रजासत्ताक दिनी जनतेला काय शुभेच्छा द्याल?
भूमी टॉवर आणि त्यांचे पदाधिकारी जे काही उपक्रम ठेवतात ते मी यापूर्वीही पाहिले आहेत, त्यामुळं मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. माणदेशी फाउंडेशन यांचे जे काही बचत गट आहेत त्यासाठी त्यांनी जो काही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि सर्व टॉवरच्या पदाधिकाऱ्यांना वेगवेगळे त्यांचे काही प्रॉडक्ट्स असतील ते उपलब्ध करून दिले, ते एक खूप मोठं महत्त्वाचं काम आहे, त्यांचं एक मोठं योगदान आहे. त्याचबरोबर त्यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी समोरच्या जागेवर जे काही झाडं लावले, वृक्षारोपण केलं आहे, ते पण वृक्ष फक्त रोपण करत नाहीत तर ते वृक्ष जगवलेले आहेत. तो एक अतिशय चांगला उपक्रम आहे. यावरून एक दिसतं की भूमी टॉवरमधली एकता आणि त्यांचा निसर्गाबद्दलचं प्रेम प्लस जनतेबद्दलचा त्यांचा जिव्हाळा हे यामध्ये दिसून येतं आणि म्हणून मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या भूमी टॉवरचे सर्व पदाधिकारी प्लस माणदेशी फाउंडेशनचे सर्व बचत गट आणि त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत जोडले गेलेले होते महानगरपालिकेचे डेप्युटी कमिशनर बाबासाहेब रांजळे यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत आणि भूमी टावरच्या ह्या कौतुकास्पद कार्याचं त्यांनी वेळोवेळी अनुभव घेतलेला आहे आणि भविष्यात असंच भूमी टावरच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले जातील आणि प्रजासत्ताक दिन हा वेळोवेळी गुण्या गोविंदाने एकतेने साजरा होत राहील. SBI का जो जो स्कीम है वो यहाँ के रहवासियों को बताया और आज का प्रजासत्ताक दिन के तौर पर आपको आपके सोसाइटी के कमेटी एक यहाँ पे मौका दिया, क्या बताएंगे, कैसा रहा प्रजासत्ताक दिन का और आपका स्टॉल के बारे में क्या बताएंगे?
नमस्कार। सबसे तो पहले मैं धन्यवाद कहना चाहूँगी कि हमें स्टेट बाय SBI Kamothe branch को ये मौका दिया गया कि हम सारे सदस्यों से एक साथ उनके लिए जो भी है हम उनसे मिल सके और उनको अपने ब्रांच से रिलेटेड और साइबर फ्रॉड से रिलेटेड कुछ चीज़ें हैं जो हम उन्हें कन्वे कर सके। तो ये गणतंत्र दिवस के अवसर में हम सारे लोगों को एक साथ एकत्रित एक जगह हमने आज सबको साइबर अवेयरनेस के बारे में कुछ बताया, जो साइबर क्राइम हो रहे हैं, जो हर रोज़ केसेस आते हैं साइबर फ्रॉड के, उन्हें कैसे रोक सकते हैं और किस तरीके से साइबर फ्रॉड्स हो रहे हैं, उनके बारे में सारे लोगों को कोशिश रही हमारी कि कुछ जागरूक करें और सतर्क कैसे रह सकते हैं, इनसे रिलेटेड वो कुछ इन्फॉर्मेशन कन्वे की गई। बाकी बैंकिंग प्रोडक्ट्स के बारे में कुछ हमने बोला, जो स्टेट बैंक है आप सबका विश्वास है, इसीलिए हम 200 साल से ऊपर से आप सबके साथ हैं। तो सारे कस्टमर्स को अपने थोड़े बहुत जो प्रोडक्ट्स सोसाइटी के लिए इम्पॉर्टेंट है वो हमने बताया, जैसे करंट अकाउंट है, FD है, या फिर आप QR code के माध्यम से कैसे कलेक्ट कर सकते हैं फंड्स। बाकी इंडिविजुअल कस्टमर्स के लिए एक हमारा चेयरमैन साहब ने एक कैंपेन लॉन्च की है, हर घर लखपति कैंपेन, जो एक RD का प्रोडक्ट है, तो उसके बारे में हम लोगों ने सारे सोसाइटी मेंबर्स को बताया। बाकी बहुत सारी इंडिविजुअल क्वेरीज आई जिनका हमने रिप्लाई दिया और हमें बहुत अच्छा लगा, ये एक्सपीरियंस बहुत अच्छा था। और मैं वापस से धन्यवाद सारे सोसाइटी मेंबर्स को और जो हमारे सेक्रेटरी हैं, ट्रेजरर हैं, सर को, बाकी सारे सारे सदस्य को बहुत धन्यवाद देना चाहूँगी इसके लिए। बहुत बहुत धन्यवाद।
अपने साथ जुड़े थे कामोठे ब्रांच के SBI chief manager. इन्होंने यहाँ के सोसाइटी सदस्यों को साइबर क्राइम कैसा होता है, सजग कैसा रहने के बारे में और बैंक के जो प्रोडक्ट है उसके बारे में यहाँ पे आज उन्होंने बहुत सारे इम्पोर्टेंस दे दिए और आज का इनका प्रजासत्ताक दिन कामयाब रहा और आने वाला आगे के समय भी वो आते रहेंगे और जनता को सजग करते रहेंगे। अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe.